नमस्कार शेतकरी मित्रांनो, अंकुश पाटील विज्ञान संत यांच्याद्वारे सांगितली जाणारी रसायने थोडक्यात 05234 असतील किंवा मायक्रोन्युट्रिएंट असतील, हे आजकाल खूप सारे प्रसिद्ध होत आहेत. तर या सगळ्या तंत्रज्ञानाला अनुसरूनच मी 05234 किंवा 06020चा जो त्यांचा फॉर्म्युला आहे हे वापरून आज 05234 किंवा 06020 असे जे ते म्हणतायत त्यानुसार आज बनवणार आहे आणि ते बनवून आपण आपल्या केळीच्या बागेला वापरणार आहोत. मग बघूया आता त्यांनी ज्या सांगितलेल्या विधीनुसार आपण सगळं साहित्य आज गोळा केलेलं आहे आणि साहित्य गोळा करून ज्या प्रकारे त्यांनी सांगितले त्या हिशोबानं सगळं मिश्रण तयार करून आपण एक द्रावण तयार करणार आहोत आणि ते उद्या किंवा परवा दिवशी आपल्या केळीला सोडणार आहोत. तर चला बघूया कसं कसं बनवायचं ते. आपल्याला 10-10 लिटर पाणी घ्यायचं आहे, मग मोजण्यासाठी माझ्याकडे काय अवेलेबल नव्हतं. मग या औषध सोडायच्या पंपाच्या मार्किंगनुसार मी पाणी 10-10 लिटर मोजून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला लागणारा सगळ्यात मजबूत ड्रम आपण घेतलेला आहे, जे की त्यांनी सांगितलं आहे की द्रावण खूप गरम होतं म्हणून ड्रम हा आपण मजबूत आणलेला आहे एकदम. त्यानंतर 5 किलो फॉस्फरिक ॲसिड आणलं आहे, जे की आपण तयार करणार आहोत 25 लिटरचं द्रावण, त्यामुळं आपण आणलेलं आहे 5 किलो फॉस्फरिक ॲसिड. इकडं 10 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि या ड्रममध्ये सुद्धा 10 लिटर पाणी घेतलेलं आहे. आणि हे आपल्याजवळ आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड, जे की आपण 2700 ग्राम मोजणार आहे काट्यामध्ये. आणि तिसरी वस्तू आहे मोरचूद, तर मोरचूद घेणार आहे आपण पाव किलो आणि ते घेणार आहे 2700 ग्राम. पोटॅशियम हायड्रॉक्साईडला डायरेक्ट कोणीही हात लावू नये. माझा हात संपूर्ण कोरडा होता, त्यामुळं मी थोडंसं धाडस केलं घेताना. जर पोटॅशियम हायड्रॉक्साईड हाताला लागले असेल आणि वरून जर पाणी पडलं तर ते ॲसिडसारखं काम करतं, त्वचा जाळू शकतं, त्यामुळं शक्यतो ग्लोव्ज वापरा. 2.5 किलो सुरुवातीला मोजलं आपण, त्यानंतर 200 ग्राम मोजलं, कारण 2700 ग्राम तराजूमध्ये बसत नव्हतं म्हणून 2.5 किलो पहिल्यांदा घेतलं आणि ते आपण या पाण्यामध्ये मिसळणार आहोत.
उकळल्यासारखा आवाज यायला लागला यातनं. तर आतापर्यंत आपण बघितल्यानुसार या 10 लिटरमध्ये आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलेला आहे, जे की बादली भरपूर गरम झाली आहे. साधारणतः टेम्परेचर आपण उकळतं पाणी म्हणू शकतो एवढं टेम्परेचर आहे आता सध्या, हात नाही लावू शकत आपण कंटिन्युअस. आणि यामध्ये आपण घेतलेलं आहे फॉस्फरिक ॲसिड जे 5 किलो आहे. आता हे याच्यामध्ये वतायचं आहे, ना की हे याच्यामध्ये वतायचं आहे. पोटॅशियम हायड्रॉक्साईडचं जे द्रावण आहे ते थोडं थोडं करून आपल्याला ह्यामध्ये वतायचं आहे आणि ते थोडं थोडं ढवळून घ्यायचं आहे. तर चला बघूया. आणि हे ओतत असताना थोडं थोडं हलवत राहायचं आहे. एकदम संपूर्ण द्रावण ओतायचं नाही आणि ओतताना सुद्धा थोडं थोडं करूनच ओतायचं. माझ्या हाताला वापा लागते.
तर हे सगळं संपूर्ण द्रावण खूप गरम झालेलं आहे आणि उकळायला लागलेलं आहे. जे आपण फॉस्फरिक ॲसिडचं ते सॉरी पोटॅशियम हायड्रॉक्साईडचं जे लिक्विड बनवलं होतं ते ओतत असताना आपल्या तराजूवर पडलेलं आहे, तर त्याची रिॲक्शन कशी आली आहे बघा, ती किती स्ट्रॉंग आहे. त्यामुळं ओतताना थोडंसं जपून, जे क्रिस्टल आहे ते सुद्धा हात लागल्यानंतर हात धुवून घ्या. शक्यतो ग्लोव्जच वापरा, पण माझ्याजवळ ग्लोव्ज नव्हता त्यामुळं मी हातानं थोडीशी रिस्क घेतली, पण मी कुठं हात लागू दिला नाही, माझा हात कोरडा होता. आता आपण तराजूमध्ये बरोबर पाव किलो मोरचूद घेतलेला आहे आणि हा मोरचूद आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे द्रावण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्या द्रावणात काठीचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. वरती काठी कशी होती आणि ज्याच्यात द्रावणात बुडलेला भाग बघा कसं झालं, फिनिशिंगच आलं आहे त्याला. हे संपूर्ण द्रावण बनवून बघा तयार आहे, त्याला व्यवस्थित कलर आलेला आहे. आता हे थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मला जास्त काढता येत नाही, पण कलर वगैरे याला मस्त आलेला आहे. तर आता हे आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहे 24 तासासाठी. बघूया आता 24 तासानंतर यामध्ये आपल्याला काय बघायला भेटतंय. आपल्याला जो ड्रम घ्यायचा आहे तो एकदम मजबूतच घ्यायचा आहे, कारण टेम्परेचर खूप जास्त वाढतं आहे. जर ड्रम नाजूक असेल तर पागळून जाण्याची शक्यता जास्त आहे.
तर अशा पद्धतीनं आपलं संपूर्ण द्रावण म्हणजे 05234 किंवा ज्याला आपण 60-20 म्हटलं जातं, हे द्रावण तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अमिनो ॲसिड कसं बनवायचं किंवा मायक्रोन्युट्रंट कसे बनवायचे हे सगळे बनवून दाखवणार आहे. तुम्हाला अशीच नवनवीन माहिती जर बघायची असेल तर तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करू शकता आणि इंस्टाग्राम, फेसबुकवरती फॉलो करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.